Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
आत्तापर्यंतच्या राजकीय राहुरीच्या इतिहासात सगळ्यात जास्त काम करणारा आमदार म्हणून कोणाकडे जर पाहिलं जाणार असेल, इतिहास तयार होईल तर म्हणजे प्राजक्तदादांकडून होईल. ठीक आहे, निवडणुकीच्या कालखंडामध्ये कुणीतरी सांगितलं मग अशी निवडणूक कशा झाल्या, काय झालं, सगळं माहिती, सगळ्या गोष्टी सगळं शंकास्पद आहे. म्हणजे प्रगत देशांनी सुद्धा सांगितलं की महाराष्ट्रातली निवडणूक विधानसभेच्या निवडणुकीत काय केलं, म्हणजे जगजाहीर आजपर्यंत तुम्ही ई व्ही एमच्या बाबत जर फक्त राजकीय मंडळी ई व्ही एमबाबत शंका व्यक्त करीत होते, पण आता गुरामागं जाणारे लोकंसुद्धा म्हणतात आयला म्हणजे मस मसनीत घोटाळा झाला असेल, कारण एवढं चांगलं. आणि असं काय नव्हतं ना पाच वर्षामध्ये. ठीक आहे, दादांनी काम करत असताना दुसऱ्या एखाद्या बाजूनी काही चुका झाल्या असं काही नाही ना. म्हणजे इतकं मन मिळावं माणूस, कोणाला नाराज न करणारा माणूस. पण हे सगळं समोरच्यांनी सगळ्या प्रकारच्या गोष्टी रा राबवल्या. प्रकाशराव तुम्ही सांगितलं की हे हिंदुत्व ह्या सगळ्या गोष्टी दाखवायसाठी केल्या, पण एका बाजूने पूर्ण ई व्ही एमच मॅनेज केल्या सगळ्या गोष्टींना, एका बाजूने फक्त दाखवायचं. आणि हिंदू, मी तर बऱ्याच वेळा सांगतो हिंदुत्व, अरे ज्याच्या कपाळी भगवा टिळा त्याला काय हिंदुत्व कोणी शिकवायचं? हिंदुत्व आपल्याला सारख्याला शिकवायची काय गरज आहे कोणाला? अरे हिंदुत्व काय आपण सा अनुभवलेले माणसं आहे, पण हे नव हिंदू आहेत काही. नव हिंदू म्हणजे फक्त जाती जातीमध्ये दंगल निर्माण करणारे हिंदू तयार झाले सगळ्यात महत्त्वाचे. आपल्यासारख्याला काय हिंदुत्व कोणी शिकवायचं? हां, हिंदुत्वाची रूढी परंपरा जतन करणारे आपण सर्व सगळे सर्व माणसं आहेत. या ठिकाणी फक्त समाजामध्ये जाती तेढ निर्माण करण्याचं काम सुद्धा या ठिकाणी केलं जातं.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.